आळे ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची माळ सखाराम भंडलकर यांच्या गळ्यात पडली, तर दुसऱ्यांदा दिगंबर घोडेकर यांना सरपंच पदाची हुलकावणी मिळाली. सरपंच पदाच्या निवडी अगोदर दिगंबर घोडेकर काय म्हणाले तर सखाराम भंडलकर काय म्हणाले ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Alephata. घोडेकरांना काय शुभेच्छा?
शुभेच्छा, आनंद आहे.
सरपंच व्हावे म्हणून शुभेच्छा. भाऊ, तुमच्या यांना काय शुभेच्छा?
आता त्यांचाही फॉर्म आहे, माझाही आहे, तर शेवटी त्यांनाही मी शुभेच्छा देईन. त्या ठिकाणी मतदार निर्णय घेतील.
सदस्यांनी जर तुम्हाला सरपंच पदाची संधी दिली तर काय आळ्याचा विकास कसा करणार?
विकास कामाला माझं स- चांगलं हे हे राहील.
काय तुमचा आत्मविश्वास काय म्हणतो?
आत्मविश्वास तसं जसे अडचण तसं.
काय सदस्यांचा कल काय सांगतोय?
काय मग त्याचं काय प्रक्रिया होईल त्याच्यात निकाल.
जो निकाल लागेल तो मान्य. मग दोघांनाही शुभेच्छा.